हा मुलींनो, काल मी तुम्हाला 1 ते 20 पर्यंतचे वर्ग पाठ करण्याचं चॅलेंज दिलेलं होतं. पाठ केलात ना तुम्ही?
हो.
ओके, सांगा. प्रगती, तू सांग.
नमस्कार, माझे नाव प्रगती दिनकर सुरवसे, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जि.प.प्रा. शाळा देवगाव. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.
हां, तू सांग.
नमस्कार, माझे नाव अंजली अंगद गवळी, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.
शब्बास, टाळ्या वाजवा मुलांनो.